राहुल त्याच्या वर्गातला अभ्यासात अगदीच कमजोर मुलगा होता, ज्याची सर्वजण खिल्ली उडवायचे. विद्यार्थी असो किंवा शिक्षक, सगळेच त्याचा अपमान करायचे. परंतु राहुल शांत राहायचा. मॅट्रिकमध्ये जेव्हा राहुलचा सर्वात शेवटचा क्रमांक आला, तेव्हा शाळेच्या प्रिन्सिपलने राहुलच्या वडिलांना, सखारामला शाळेत बोलावलं आणि सांगितलं की तुमचा मुलगा खूपच कमजोर आहे. त्याच्या खराब गुणांमुळे आमच्या संस्थेचं नाव खराब होत आहे. म्हणूनच आम्ही आमच्या शाळेतून त्याचं नाव काढत आहोत. ही एक अशी संस्था आहे जिथे फक्त हुशार विद्यार्थीच शिक्षण घेतात, जे भविष्यात देशाचं आणि संस्थेचं नाव उज्ज्वल करतात. पण तुमच्या मुलात अशी कोणतीच गुणवत्ता नाही. हे ऐकून राहुलच्या डोळ्यात अश्रू आले. तो त्याच्या वडिलांसोबत शाळेतून बाहेर निघाला. पण जाताना राहुल प्रिन्सिपलला म्हणाला की एक दिवस असा नक्कीच येईल जेव्हा तुम्ही मला भेटायला इच्छुक असाल, पण कदाचित माझ्याकडे वेळ नसेल. हे ऐकून प्रिन्सिपल हसू लागले आणि रागाने म्हणाले की जा, जाऊन शहरातली गटारं साफ कर. तेच तुझ्या लायकीचं काम आहे. तुझी तेवढी कुवत नाही की तू या संस्थेचं शिक्षण घेऊ शकशील. राहुलने प्रिन्सिपलचं ते बोलणं मनाला लावून घेतलं. शाळेतून काढल्यानंतर त्याने सर्वात पहिल्यांदा शहरातलं सर्वात मोठं आणि घाणेरडं गटार साफ केलं आणि मग त्यानंतर राहुल एका छोट्याशा खेडेगावात जन्माला आला. सुरुवातीचं शिक्षण त्याने गावातील शाळेतूनच घेतलं. अभ्यासात तो खूप हुशार होता आणि त्याच्या वडिलांनी, सखाराम यांनी त्याच्या शिक्षणाकडे खूप लक्ष दिलं होतं. सखाराम पोस्टमन होते. त्यांच्या मागच्या अनेक पिढ्या सावकारांच्या वाड्यावर गुलामी करत होत्या. सावकारांच्या सांगण्यावरून सखारामने त्याची पोस्टमनची नोकरी सोडली आणि वाड्यावर काम करू लागला. सखारामची इच्छा होती की त्याच्या मुलाने चांगलं शिक्षण घ्यावं आणि त्यांच्या घरात पिढ्यानपिढ्या चालत आलेली गुलामी थांबावी. त्याच्या मुलाला सावकाराच्या वाड्यावर काम करावं लागू नये यासाठी सखाराम प्रयत्न करत होते. राहुल आता पाचवीत होता आणि गावात त्याच्या हुशारीची चर्चा सुरू झाली. शाळेच्या शिक्षकांनी सगळ्यांना सांगितलं होतं की राहुल खूप हुशार मुलगा आहे, तो नक्कीच खूप पुढे जाईल. सखाराम आपल्या मुलाच्या हुशारीवर खूप खुश झाले. परंतु गावचे सावकार गरीब लोकांनी शिक्षण घेऊन पुढे जाणं सहन करू शकत नव्हते. एके दिवशी सावकारांनी सखारामला आपल्या वाड्यावर बोलावलं आणि सांगितलं की राहुल आता मोठा झाला आहे, त्याला तुझ्यासोबत कामावर घेऊन ये, जेणेकरून लहानपणापासूनच तो काम शिकेल. हेच वय आहे शिकण्याचं. उद्यापासून त्याला तुझ्यासोबत वाड्यावर घेऊन ये. हे ऐकून सखाराम टेन्शन मध्ये आले. त्यांच्या मनात विचार सुरू झाला की मी माझ्या मुलाला इतक्यातच गुलामी करायला कसं लावू?
त्यांनी सावकारांना सांगितलं की मालक, ठीक आहे, उद्यापासून माझा मुलगा माझ्यासोबत येईल. पण त्याने राहुलला आणलं नाही. सावकार वारंवार विचारायचा की आज तुझा मुलगा का आला नाही? तेव्हा सखाराम वेगवेगळी बहाणे करू लागले. कधी म्हणायचे त्याची तब्येत ठीक नाही, तर कधी तो अजून लहान आहे. बहाणे सांगून सावकारांना पटवायचा प्रयत्न करू लागले. परंतु सावकारांनी हे अजिबात सहन केलं नाही. तो सखारामला म्हणाला की काही हरकत नाही, माझी माणसं स्वतःच तुझ्या मुलाला इथे घेऊन येतील. सुरुवातीला त्याला थोडी भीती वाटेल, पण हळूहळू त्याला सवय होईल. तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. हे ऐकून सखारामला खूप टेन्शन आलं. त्याच्या मनात विचार चालू झाला की या गुलामगिरीचं जाळं कधी तुटेल, कधी आम्ही मोकळे होऊ? आम्हाला सावकाराच्या गुलामगिरीतून सुटका करून मोकळा श्वास घ्यायचा आहे. आता तरी तो सावकाराला वचन देत राहिला की राहुल अजून लहान आहे, मी वचन देतो की जसा तो थोडा मोठा होईल मी त्याला सोबत आणेन. पण सावकाराने सखारामचं काहीही ऐकलं नाही. सखाराम जो स्वतः थोडा शिकलेला होता, तो सावकाराच्या वाड्यावर कारकून म्हणून काम करत होता. जमिनीचे हिशोब आणि इतर खर्च सावकाराला सांगायचा. एके दिवशी सखाराम सावकाराला जमिनीचा हिशोब देत होता, तेव्हा त्याने पाहिलं की सावकाराची काही माणसं त्याच्या मुलाला खांद्यावर उचलून वाड्यावर आणत होती. राहुल बिचारा रडत होता, पण त्या माणसांनी राहुलचं काहीच ऐकलं नाही आणि त्याला सावकाराच्या पायाजवळ ठेवून म्हणाले की सावकारांच्या पायाला स्पर्श कर. सखारामला तो क्षण सहन झाला नाही. राहुल लहान मुलगा होता. त्याने वडिलांना पाहताच त्यांना मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागला. सखारामने सावकारासमोर हात जोडून विनंती केली की हा अजून लहान आहे, कृपया याच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका. मोठा झाल्यावर त्याला सर्व समजेल की आम्ही पिढ्यानपिढ्या तुमचे गुलाम आहोत. हे ऐकून सावकार हसू लागला आणि म्हणाला की उद्यापासून हा मुलगा शाळेत जाणार नाही, याला तुझ्यासोबत घेऊन येत जा, बस. या गोष्टीने सखारामला गहन विचारात पाडलं. आज रात्री सखाराम आपल्या घरात होता. बायकोने त्याच्यासमोर जेवणाचं ताट वाढलं, पण त्याचं लक्ष ताटात नव्हतं. तो खोल विचारात बुडालेला होता. बायको वारंवार विचारत होती की काय झालं, काही टेन्शन असेल तर मला सांगा. सखाराम तिच्याकडे बघून म्हणाला की तुला आपलं हे गाव किती आवडतं? त्यावर ती म्हणाली, ही काय विचारण्याची गोष्ट आहे? तुम्ही खूपच विचित्र प्रश्न विचारला. प्रत्येकाला स्वतःचं गाव आणि परिसर खूप प्रिय असतो. जिथे आपलं आयुष्य गेलं ती जन्मभूमी प्रत्येकालाच आवडते. तेव्हा सखाराम बायकोला म्हणाला की जर काही कारणाने तुला तुझं हे गाव सोडावं लागलं तर ते सहन होईल का?
नवऱ्याचं हे बोलणं ऐकून बायकोला टेन्शन आलं आणि ती म्हणाली की सविस्तरपणे सांगा, तुम्ही असं का बोलताय? आपल्याला गाव का सोडायचंय? सखाराम म्हणाला, माझं बोलणं नीट लक्ष देऊन ऐक आणि हे रहस्य गुप्त ठेवलं पाहिजे. आपण हे गाव सोडणार आहोत, पण ते देखील मध्यरात्री. ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. आपली इथे थोडीफार जमीन आहे, आधी शांतपणे ती विक्री करतो, मग आपण कायमस्वरूपी इथून निघून जायचं. सखाराम पुढे म्हणाला की माझ्या मुलाकडे बघ, तो किती निरागस आहे, अभ्यासातही खूप हुशार आहे. आपल्या कुटुंबाने मागच्या कित्येक वर्षांपासून गुलामीच्या साखळ्या पायात घातल्या आहेत, पण मी त्या साखळ्या माझ्या मुलाच्या पायात घालू इच्छित नाही. मला कोणत्याही किमतीत राहुलला सावकारांच्या गुलामीत काम करताना पाहायचं नाही. इथे राहून ते शक्य नाही. हे ऐकून त्याची बायको रडू लागली आणि म्हणाली की आपलं या जगात कोणीच नाही, ना नातेवाईक आहेत, आपण कुठे जाऊ? जे काही आहे ते सगळं इथेच आहे. सखाराम बायकोला म्हणाला की देवाने इतकं मोठं जग निर्माण केलं आहे. पुण्यात माझा लहानपणीचा एक मित्र आहे, आपण काही दिवस त्याच्या सोबत राहू, मग आपलं स्वतःचं घर घेऊ. तुला टेन्शन घेण्याची गरज नाही. सखारामने आपल्या जमिनीचा एका माणसासोबत व्यवहार केला आणि त्याला विनंती केली की सावकाराला याबद्दल काहीही समजू नये की मी माझी जमीन विकली आहे. सखारामने 25 लाखाला स्वतःची जमीन विकली आणि आता तो योग्य संधीच्या शोधात होता की एखाद्या रात्री स्वतःच्या कुटुंबाला घेऊन पुण्याकडे निघावा. त्याचा मित्र महेश, जो त्याच्यासोबत पोस्टमॅन म्हणून काम करत होता आणि नंतर पुण्यात शिफ्ट झाला होता, सखाराम त्याच मित्राकडे जाणार होता. ही मध्यरात्रीची वेळ होती जेव्हा सखाराम आपल्या बायकोला आणि मुलाला घेऊन स्टेशनवर पोहोचला आणि ट्रेनची वाट पाहू लागला. त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. तो अशा प्रवासाला निघाला होता जो कदाचित सोपा नव्हता. ट्रेनची वाट पाहत असताना त्याला भीती होती की जर सावकाराची माणसं स्टेशनवर आली तर ते त्याला जिवंत सोडणार नाही. सखारामची बायको मनोमन देवाकडे प्रार्थना करत होती की हा प्रवास सुखाचा होऊ दे आणि देवाने सावकाराच्या गुलामगिरीतून आम्हाला मुक्त करावं. देवाचं नाव घेत असतानाच ट्रेन आली. तेव्हा सखारामच्या जीवात जीव आला. त्याला आता वाटू लागलं की तो मोकळ्या हवेचा श्वास घेऊ शकतो. त्याचा मुलगा राहुल आता कोणाचीही गुलामी करणार नाही. एका दिवसाच्या प्रवासानंतर ते पुण्यात पोहोचले आणि महेशने त्यांची चौकशी केली. सखाराम त्याला पुन्हा पुन्हा सांगत होता की मी भाड्याचं घर शोधत आहे, फक्त काही दिवस तुला तुझ्या घरात त्रास देईन आणि तुला मला सहन करावं लागेल. त्याचं हे बोलणं ऐकून त्याचा मित्र बोलला की अरे यार, असं का बोलतोयस? मला असं बोलून लाजवतोयस का? तुला माहित आहे की तू माझी किती आणि कशी मदत केली आहेस. प्रत्येक अडचणीच्या वेळेस, कठीण काळात तू माझ्यासोबत उभा राहिलास.
मी तुझे उपकार कसे विसरू शकतो? माझ्या बायकोचं ऑपरेशन होतं, माझ्याकडे पैसे नव्हते, तेव्हाही तूच मदतीला आलास. आणि ज्या घरात मी राहतो ते विकत घेण्यासाठी मला पैशांची गरज होती, तीही तूच पूर्ण केलीस. आता असं बोलतोयस, हे घर तुझंच समज आणि असं बोलू नकोस. काही दिवसांनी सकारामने भाड्याचं घर शोधलं, पण त्याचा विचार पक्का होता की तो आता पुण्यातच कायमस्वरूपी राहणार, स्वतःचं घर विकत घेणार. त्याने गावची जमीन विकली होती आणि त्या जमिनीचे पैसे त्याच्याकडेच होते. त्याचा हेतू होता की एका चांगल्या ठिकाणी घर विकत घेईल. मुलाच्या शिक्षणात अडथळा येऊ नये यासाठी चांगला परिसर तो शोधू लागला. त्याला एक चांगली शाळा हवी होती, जिथे तो त्याच्या मुलाला राहुलला ऍडमिशन देऊ शकेल. महेशच्या सल्ल्यानुसारच त्याने राहुलचं एका इंग्लिश मीडियम शाळेत ऍडमिशन केलं. राहुलचं शाळेत ऍडमिशन झालं, पण इंग्लिश मीडियम शाळेत शिकणं राहुलसाठी सोपं नव्हतं. तो तिथे एक अनोळखी मुलगा होता. शाळेतील इतर मुलं शहरी वातावरणात वाढलेली होती. राहुल त्या मुलांशी बोलायला लाजायचा, घाबरायचा. तो वर्गात अभ्यास करायचा, पण कोणाशी बोलायचा नाही. ब्रेक टाइम मध्ये नेहमीच एकटा फिरायचा. वर्ग शिक्षकांनी हे लक्षात घेतलं होतं की राहुलची भीती कमी होत नाहीये. त्यांनी त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्याची भीती कमी झाली नाही. त्यामागचं कारण कदाचित हे होतं की राहुल एका नव्या वातावरणात आला होता, जिथे ऍडजस्ट होण्यासाठी त्याला आणखी थोडा वेळ लागणार होता. वर्गातील मुलं त्याला गावठी म्हणून चिडवायची आणि त्याच्या दिसण्यावरून त्याची खिल्ली उडवायची. पण राहुल असं काहीच करायचा नाही की कोणालाही रागाने उत्तर देईल. तो नेहमीच त्याच्या कामात मग्न असायचा. तो मुलगा जो त्याच्या गावात पहिल्या क्रमांकावर होता, इथे मात्र शेवटच्या स्थानावर गेला होता. शाळेतील शिक्षक आणि प्रिन्सिपल नेहमीच त्याच्यावर रागवायचे आणि तिरस्काराने त्याच्याकडे पाहायचे. प्राचार्य नेहमी शिक्षकांच्या मीटिंग घेत आणि हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत की राहुलच्या प्रगतीत, अभ्यासात सुधारणा का होत नाहीये. परंतु शिक्षक उलट प्राचार्यांना सांगायचे की आम्ही खूप प्रयत्न करतोय, तरीही राहुलमध्ये काही सुधारणा होत नाही. जर मुलाचा निकाल असाच राहिला तर आपल्या संस्थेसाठी हे चांगलं नाही. जेव्हा राहुलला 10वीत फक्त 35% गुण मिळाले, तेव्हा प्राचार्यांनी सकारामला शाळेत बोलावलं. सकारामच्या मनात शंका आली की प्राचार्यांनी उगाच मला बोलावलं नाही, काही ना काही गंभीर घटना घडली असणार. सखाराम जेव्हा शाळेत पोहोचला तेव्हा प्राचार्यांनी त्याला बोलावलं आणि म्हणाले की आम्हाला हे सांगताना खूप दुःख होतंय की आम्ही तुमच्या मुलाला आमच्या संस्थेत ठेवू शकत नाही. ही गोष्ट प्राचार्यांनी राहुल समोर सांगितली तेव्हा सकारामच्या पायाखालील जमीनच सरकली. त्याला त्याच्या मुलाला शिक्षणात खूप पुढे न्यायचं होतं, त्याला चांगलं शिकवायचं होतं आणि हीच एक संस्था होती जिथे त्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकत होतं. सकारामने प्राचार्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला की वेळेनुसार माझ्या मुलाच्या प्रगतीत सुधारणा होईल, तुम्ही काळजी करू नका. पण प्राचार्यांनी काहीच ऐकलं नाही आणि सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन जाऊ शकता.
राहुलने जेव्हा स्वतःच्या बापाला मुख्याध्यापकांसमोर लाचार झालेलं पाहिलं तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. त्याचं त्याच्या वडिलांवर खूप प्रेम होतं. माहित नाही राहुलच्या मनात काय आलं, परंतु जाताना तो प्राचार्यांना बोलून गेला की आज तुम्ही मला तुमच्या शाळेतून काढताय, पण एक दिवस असा येईल की तुम्ही मला भेटण्यासाठी तडफडाल. राहुलचं हे बोलणं ऐकून सकारामही थोडासा आश्चर्यचकित झाला आणि प्राचार्य हसत म्हणाले की वेळ सांगेल की तुझ्यात किती क्षमता आहे. तुझ्यासाठी चांगलंच होईल की या शहरातलं गटार साफ कर, ते काम तुझ्या योग्यतेचं आहे. शिक्षण आणि प्रगती ही तुझ्यासाठी नाही. तू गावातल्या गटारातला किडा आहेस, त्यामुळे अशा मोठ्या मोठ्या बडाया मारण्याचा काहीच फायदा नाही. राहुल आपल्या वडिलांसोबत घरी परत आला. घरी येताच तो आईच्या कुशीत शिरला आणि रडत म्हणाला की आई, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. मोठा माणूस होण्यासाठी शिक्षण घेणं गरजेचं आहे का ग? आई त्याला म्हणाली की बेटा, शिक्षण माणसाला धैर्य देतं, पण संपत्ती आणि मेहनत हे सगळं नशिबाच्या खेळावर अवलंबून आहे. आम्ही असे खूप श्रीमंत लोक पाहिले आहेत जे एक दिवसही शाळेत गेले नाही. बेटा, तुला निराश होण्याची गरज नाही. जे तुझ्या नशिबात आहे ते तुला नक्कीच मिळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही स्वतःचा इमान विकू नकोस. पैशांसाठी कधीही स्वतःचा इमान गहाण ठेवू नकोस. राहुल वडिलांना म्हणाला, बाबा, मला माफ करा, पण मी आता पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही, कारण इथे शहरात महागाई खूप आहे. माझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमची सगळी संपत्ती वाया घालवाल. जमीन विकून आणलेले सगळे पैसे माझ्यावर खर्च कराल, पण तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. जर शक्य असेल तर मला एक छोटंसं दुकान घेऊन द्या. मी मेहनत करून काहीतरी करायचा प्रयत्न करेन. सकारामने मुलाचं बोलणं ऐकलं आणि त्याला समजलं की राहुलला शिक्षणात आता काहीच रस नाही. म्हणून त्याने राहुलसाठी एक छोटंसं दुकान उघडून दिलं, जेणेकरून तो घरी बसून राहू नये. काही काळ राहुल दुकान चालवत होता, पण तो प्रयोगही अयशस्वी ठरला. सकाराम मुलाच्या भविष्यासाठी खूप चिंतेत होता. तेव्हा सकाराम आपल्या मित्राला महेशला भेटायला गेला. महेश म्हणाला, एका बँकेसाठी सुरक्षा रक्षकाची जाहिरात आली आहे. महिन्याला 15,000 रुपये पगार आहे. राहुलला ही नोकरी करायची असेल तर ती त्याला मिळू शकते. राहुलला नोकरी करायचीच होती, म्हणून त्याने ती नोकरी स्वीकारली आणि नाईलाजाने बँकेत सुरक्षा रक्षकाचं काम करू लागला. राहुलसाठी तो खूप कठीण काळ होता, कारण बँकेच्या बाहेर उभं राहून जॉब करणं खूपच कठीण होतं. ना ऊन पाहिलं ना थंडी, पूर्ण 8 तास ड्युटी करावी लागायची. एके दिवशी बँकेतून एका मोठ्या उद्योगपतीचा मुलगा पैसे काढून स्वतःच्या गाडीत बसू लागला. तेव्हा काही गुंडांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्याकडून पैसे हिसकावून घेतले. परंतु त्याला पळून नेण्याचा देखील प्रयत्न केला जात होता. राहुलने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या गुंडांवर गोळी झाडली. एक गुंड जागीच ठार झाला तर दुसरा पळून जाण्यात यशस्वी झाला. पण पैशांची बॅग गाडीतच राहिली आणि त्या मुलाला पळवून नेण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. त्या मुलाचं नाव आदित्य होतं. राहुलच्या त्या धाडसावर आदित्य खूप खुश झाला. राहुलमुळेच त्याचा आज जीव वाचला. त्यामुळे त्याने राहुलला बक्षीस देण्याचा निर्णय घेतला. तो बक्षीस 20 लाखांचा चेक होता. आदित्य राहुल जवळ आला आणि म्हणाला की हे तुझं बक्षीस आहे. पण राहुल त्याला उत्तरला की भाऊ, हे माझं कर्तव्य होतं. मी हे काम पैशासाठी केलेलं नाही. आदित्यने आपल्या वडिलांना सांगून राहुलला त्यांच्या कंपनीमध्ये एक जॉब मिळवून दिला, ज्याचा पगारही खूप चांगला होता. राहुल आता आदित्यच्या वडिलांच्या कंपनीत नोकरी करत होता. पण त्याची मैत्री आदित्यसोबत खूपच घट्ट झाली. आदित्यला राहुलवर खूप विश्वास होता, ज्यामुळे तो जिथे कुठे जायचा तिथे राहुलला त्याच्यासोबत घेऊन जायचा. आदित्य त्याच्या वडिलांच्या संपत्तीवर ऐश करत होता, मोठमोठ्या क्लबमध्ये जात होता आणि त्याशिवाय प्रवास करण्याचीही त्याला खूप हौस होती. त्यामुळे तो कुठेही जायचा तेव्हा राहुलच्या उपस्थितीत स्वतःला खूपच सुरक्षित समजायचा. एके दिवशी राहुलने आदित्यला विचारलं की तू इतका पैसा खर्च करतोस, तुझे वडील यावर कधी आक्षेप घेत नाही का? आदित्यने उत्तर दिलं की आक्षेप तर घेतात, पण मी तर त्यांचा एकुलता एक मुलगा आहे. त्यामुळे जर मी वडिलांची संपत्ती वापरणार नाही तर मग कोण वापरणार? माझी बहीण तर नेहमीच पुस्तकांमध्ये बुडालेली असते आणि तिला खर्च करण्याची काहीच हौस नाही. तिला असे कोणतेच छंद नाही. एके दिवशी आदित्य राहुलला एका मोठ्या हॉटेलमध्ये डिनरसाठी घेऊन गेला. डिनर झाल्यानंतर आदित्य राहुलला एक विचित्र गोष्ट सांगू लागला, ज्याला ऐकून राहुल खूपच टेन्शन मध्ये आला. आदित्य बोलला की राहुल, मी तुला माझा सर्वात जवळचा मित्र मानतो, त्यामुळेच तुला हे सर्व सांगतोय. मला माझ्या वडिलांचा जीव घ्यायचा आहे आणि माझी इच्छा आहे की यामध्ये तू माझी मदत करावी. राहुलला हे ऐकून मोठा धक्का बसला. त्याने हैराण होऊन विचारलं की तू तुझ्या वडिलांना का मारू इच्छितोस? तेव्हा आदित्यने उत्तर दिलं की माझी खूप सारी स्वप्ने पूर्ण करायची आहे आणि या स्वप्नांमध्ये माझे वडील सर्वात मोठा अडथळा आहे. जर तू माझं हे काम केलंस तर मी तुला इतके पैसे देईन की त्याबद्दल तू कधी विचारही करू शकत नाहीस आणि प्रत्येक कामात तुला माझा पार्टनर बनवेन. राहुल बोलला की मला यावर विचार करायला थोडा वेळ पाहिजे. परंतु हा तर एक बहाणा होता. राहुल कधीही असं काम करण्याबद्दल विचार करू शकत नव्हता, कारण त्याला त्याच्या आईचं ते बोलणं आठवलं, बेटा, कधीही पैशांसाठी स्वतःचा इमान विकू नकोस. राहुल सरळ तिथून आदित्यच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये गेला आणि त्यांना सांगितलं की तुमचा मुलगा तुम्हाला जीव घेणा मारू इच्छितो आणि हे काम तो माझ्याकडून करून घेऊ इच्छितो.
आदित्यचे वडील राहुलला विचारतात की तू हे मला का सांगितलंस? आदित्य तर तुझा मित्र आहे. त्यावर राहुल म्हणाला की नक्कीच तो माझा मित्र आहे, परंतु तो चुकीच्या मार्गावर जात आहे. जर एका मुलाच्या हातून एका बापाचा मृत्यू झाला तर हा माझ्या इमानाचा मृत्यू असेल, कारण मी सर्व माहिती असूनही त्या बापाला याबद्दल सांगू शकलो नाही. आदित्यचे वडील आदित्यच्या आईजवळ गेले आणि तिला सांगितलं की तुझा मुलगा मला मारण्याचा प्लॅन करतोय, त्याला माझा जीव घ्यायचा आहे, कारण मी त्याला बिझनेसमध्ये लक्ष द्यायला सांगतोय, कंपनीला वेळ द्यायला सांगतोय, पण त्याला अय्याशी करायची आहे. आदित्यच्या वडिलांनी आदित्य विरुद्ध तक्रार करून त्याला अटक करायला लावली, हाच विचार करून की जेव्हा जेलमध्ये राहील तेव्हा त्याची अक्कल ठिकाणावर येईल. परंतु आदित्यला जेलची सवय नव्हती. जेलमध्ये सुधारण्याऐवजी, सरळ मार्गावर येण्याऐवजी त्याने स्वतःचं आयुष्य संपवून टाकलं. त्याने आत्महत्या केली. आदित्य करोडपती माणसाचा एकुलता एक मुलगा होता. आदित्यच्या वडिलांनी राहुलला स्वतःचा जावई करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी स्वतःच्या मुलीचं लग्न राहुल सोबत लावून दिलं आणि त्यांचे सर्व व्यवसाय राहुलच्या हवाली केले, कारण ते त्याच्यावर विश्वास ठेवत होते. आज खूप वर्षानंतर राहुलचा सामना त्याच प्रिन्सिपल सोबत झाला होता. प्रिन्सिपल स्वतः राहुलला भेटायला ऑफिसमध्ये आले होते. त्यांच्या संस्थेमधल्या एका मुलाने एका मुलीची हत्या केली होती, त्यामुळे त्यांची संस्था कायमस्वरूपी बंद झाली. प्रिन्सिपल शिकवण्यापलीकडे काहीही करू शकत नव्हते, त्यामुळे त्यांच्याजवळ आता काही शिल्लक राहिले नव्हते. प्रिन्सिपलचा एक मुलगा बेरोजगार होता, प्रत्येक कंपनीत जाऊन नोकरीसाठी भटकत होता आणि प्रिन्सिपल स्वतःच्या मुलाची शिफारस घेऊन राहुलकडे आले होते. ते राहुलची माफी मागू लागले, म्हणाले की बेटा, भूतकाळात मी तुझ्यासोबत खूप वाईट केलं. राहुल प्रिन्सिपल सरांना बोलू लागला की तुम्ही मला घाणेरडं गटार साफ करायला सांगितलं आणि तुम्ही हे जाणून हैराण व्हाल की तुम्ही मला शाळेतून काढल्यानंतर मी सर्वात आधी हेच काम केलं, स्वतःला हे सांगण्यासाठी की कोणतंही काम लहान नसतं. गटार साफ करणारे देखील माणसंच असतात आणि जर ती माणसं नसती तर आपल्याला श्वास घेणं शक्य झालं नसतं. तुम्ही तर एका संस्थेचे मालक होतात. शिक्षण आपल्याला हेच शिकवतं की कष्ट करणाऱ्यांची इज्जत करा, आदर करा, त्यांना आदरानेच पहा. मला तुमच्या संस्थेमध्ये खूप कमी मार्क्स मिळायचे, पण मी कधीही कोणाचा जीव घेतला नव्हता. तुमच्या संस्थेच्या एका हुशार विद्यार्थ्याने ज्याने पहिला क्रमांक मिळवला होता तोच तुमची संस्था बंद पडण्याला कारणीभूत ठरला. त्याने प्रेमाच्या नावाखाली एका मुलीचा जीव घेतला. मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की एका व्यक्तीला मार्क्स किंवा नंबरवरून तोलू नका, तर त्याच्या आतील व्यक्तीला ओळखण्याचा प्रयत्न करा. प्रिन्सिपल आज राहुलकडून खूप काही शिकून परत जात होते.
ते या गोष्टीमुळे हैराण होते की आज पहिल्यांदाच आयुष्याचे धडे ज्या व्यक्तीने त्यांना शिकवले होते तो दुसरा कोणी नाही तर त्यांच्या संस्थेचा एक नालायक मुलगा होता, ज्याला खूप कमी मार्क्स मिळायचे. ते स्वतःलाच बोलत होते की नालायक राहुल नाही तर मीच होतो. त्याने राहुलला ओळखलंच नाही. मित्रांनो, राहुलच्या कथेतून हे शिकायला मिळते की आयुष्यात येणाऱ्या आव्हानांचा सामना कसा करावा हे खूप महत्वाचे आहे. शिक्षणाच्या अभावामुळे किंवा कमी मार्क्समुळे कोणतीही व्यक्ती कमी सक्षम आहे असं समजू नका, कारण याचे प्रमाण राहुलने या कथेत दाखवले आहे. त्याने स्वतःच्या धैर्याने आणि कठोर परिश्रमाने आपले भविष्य उज्ज्वल केले. त्याच्या संघर्षामुळे आपल्याला कळतं की परिस्थिती कितीही बिकट असली तरी आपण आपल्या स्वप्नांचा पाठलाग करावा. मेहनत आणि निष्ठा आपल्याला यशाच्या शिखरावर नेऊ शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा आणखी प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या विचारांनाही कमेंटमध्ये व्यक्त करा. तुमचा प्रतिसाद आम्हाला प्रेरित करतो. धन्यवाद.